हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या बहुरंगी बहुढंगी अशा प्रकारच्या महत्त्वाच्या कार्यक्रमामध्ये ज्यांच्या हस्ते आज आपण लोकार्पण केलंय ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि देशामध्ये ज्यांना विकास पुरुष म्हणून ओळखलं जातं ते माननीय Nitin Gadkari, मंचावर उपस्थित असलेले आपले पश्चिम नागपूरचे आमदार विकासजी ठाकरे, आपले दुसरे आमदार प्रवीणजी दटके, माजी खासदार विकासजी महात्मे, माजी मंत्री माननीय सुलेखाताई कुंभारे, सन्माननीय नानाजी शामकुळे, सन्माननीय अनिलजी सोले, श्री संदीपजी जोशी, बंटीजी कुकडे, अभिजितजी चौधरी, या ठिकाणी उपस्थित दिनेश नंदनवार, रितेश गावंडे, किशोरभाऊ वानखेडे, सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण एकीकडे आज शिवरात्री आहे, त्यामुळे भगवान शिवाच्या चरणी मी अशी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना शिवशंकराचा आशीर्वाद मिळावा. आणि त्याचवेळी या ठिकाणी आज महिला दिन देखील आहे आणि महिला दिनाच्या निमित्ताने तमाम मातृशक्तीला मी वंदन करतो, तमाम मातृशक्तीचं अभिनंदन करतो आणि मला अतिशय आनंद आहे की आज महिला दिनाच्या निमित्ताने आपण राज्य सरकारच्या वतीनं नवीन महिला धोरण जाहीर केलं आहे. आणि आता या महिला धोरणानंतर पूर्वी मी माझं नाव देवेंद्र गंगाधरराव फडणवीस सांगायचो, आता माझं नाव असेल नमस्कार, मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस. आता आईचं नाव देखील आपल्या वडिलांच्या नावासोबत आपल्या नावाच्या पाठीमागे लागणार आहे. हा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. यासोबत ज्या आपल्या गर्भवती कामकाजी महिला आहेत यांना विशेष सुविधा देण्याचे निर्णय देखील आज आपण घेतलेले आहेत. महिला सन्मानाच्या अनेक योजना, मी आज वेळ कमी असल्यामुळे सगळ्या योजनांमध्ये जाणार नाही, पण आज आपण जे महिला धोरण या ठिकाणी केलेलं आहे, महिलांना शिक्षणापासून रोजगारापर्यंत प्रत्येक गोष्टीत स्वयंपूर्ण होता येईल, आपल्या पायावर उभं राहता येईल आणि आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा घटक होता येईल, अशा प्रकारचा निर्णय आज या ठिकाणी महिला धोरणाच्या माध्यमातून आपल्या सरकारने घेतलाय. आणि आजच देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी देखील महिलांना गॅस सिलेंडरवर 100 रुपये कमी करून एक मोठी भेट दिलेली आहे आणि उज्ज्वला योजनेत 300 रुपयाचा जो गॅस आहे तो पुढच्या एक वर्ष पुन्हा आपल्याला मिळणार आहे, हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आज आपण या ठिकाणी जे काही कार्यक्रम घेतले यात मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की जो गरीब आहे, जो वंचित आहे, अशा व्यक्तीला अधिकारिता मिळाली पाहिजे. सातत्याने याकरता आम्ही संघर्ष केला आणि म्हणून मागच्या काळात ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मी सांगितलं, वर्षानुवर्ष निवडणुका आल्या की झोपडपट्टीला पट्टे वाटप हा विषय येतो आणि कधीच ते पट्टे वाटप होत नाही. हे पट्टे वाटप झालं पाहिजे आणि म्हणून मागच्या काळामध्ये आम्ही त्याचा निर्णय घेतला आणि मोठ्या प्रमाणात पट्टे वाटप सुरू केलं. नंतरच्या काळात काही काळ सरकार नव्हतं, ते कार्य थांबलं होतं. आता पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर पूर्णपणे सुधारित पद्धतीनं, कारण मागच्या काळात जे पट्टे द्यायचो त्यात बऱ्याच अटी शर्ती होत्या. लोक आम्हाला म्हणायचे की पट्टा तर मिळाला पण बँकेत गहाण ठेवता येत नाही, कर्ज घेता येत नाही, मग घर कसं बांधायचं? या सगळ्या अटी शर्ती आपण काढून टाकल्या आणि आज आपण कामगार कॉलनी असेल, तुकडोजी नगर असेल, इथल्या जे काही पट्टे या ठिकाणी दिलेले आहेत या पट्ट्यांमध्ये आता कुठल्याही प्रकारच्या अटी शर्ती नाही आहेत आणि अशा प्रकारचे 25,000 पट्टे हे आपण झोपडपट्टी धारकांना त्यांच्या जमिनीची मालकी ही त्या ठिकाणी देतोय. आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण त्या संदर्भात पुढे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतनं 2.5 लाख रुपये देखील त्यांचं घर बांधण्याकरता किंवा आहे ते घर पक्क करण्याकरता त्या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे खऱ्या अर्थानं एक मोठी अधिकारिता या माध्यमातून मिळालेली आहे. माझी आता ज्यांना पट्टे मिळाले त्यांना एवढीच विनंती आहे, केवळ 1000 रुपयामध्ये रजिस्ट्री करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्यामुळे नुसतं पट्टा घेऊन थांबू नका, आपल्या पट्ट्याची 1000 रुपयात रजिस्ट्री करून घ्या, म्हणजे तुमच्या पिढ्यानपिढ्या तुमची जमीन तुमची राहील, त्याचा रेकॉर्ड तुमचा राहील, कोणीही तुमच्याकडनं तुमची जमीन घेऊ शकणार नाही. यासोबत मला दुसरं अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्याकडे आमचे जे सफाई कामगार होते, ज्यांनी महानगरपालिकेमध्ये अगदी सुरुवातीच्या काळापासनं खऱ्या अर्थानं ज्या काळामध्ये डोक्यावरून मैला व्हावा लागायचा अशा काळापासनं ज्यांनी काम केलं, अशा सगळ्या लोकांना त्या काळामध्ये एक भंगी गृहनिर्माण सोसायटी तयार झाली आणि जागा मिळाली होती आणि ती लीजवर जागा त्यांना मिळाली होती आणि त्याचे पट्टे मिळण्यात अनेक अडचणी होत्या. सातत्याने आमच्याच घराचा पट्टा आम्हाला का मिळत नाही अशा प्रकारे त्या ठिकाणी एक संघर्ष चालला होता. मध्यंतरीच्या काळात महानगरपालिकेने सांगितलं की तुम्हाला आम्ही स्लमचा पट्टा देऊ, पण त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि आम्ही सांगितलं की यांना स्लमचा पट्टा मिळणार नाही, कारण ही स्लमची जागा नाही आहे, या जागा त्यांना घर बांधण्याकरता दिलेल्या जागा आहेत, त्यामुळे या अतिक्रमणाच्या जागा नाही आहेत. आणि आता मी महानगरपालिकेच्या आयुक्तांचंही अभिनंदन करतो, सगळ्या अडचणी त्यातल्या दूर करून आज आमच्या सफाई कामगार समाजाच्या लोकांनाही मालकी हक्काचा पट्टा या ठिकाणी आपण दिलेला आहे. त्यांच्या लीजचा प्रश्न हा जो काही अनेक वर्षापासून प्रलंबित होता, हा प्रश्न देखील आज या ठिकाणी आपण सोडवलाय. यासोबत आज 541 कोटी रुपयांच्या कामाची सुरुवात होते आहे, 53 विविध विकास कामांची सुरुवात होते आहे. खरं म्हणजे माननीय मोदी साहेबांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः नागपूरमध्ये माननीय गडकरीजींच्या नेतृत्वात गेल्या 10 वर्षामध्ये नागपूर शहराचा चेहरा बदलण्याचं काम आम्ही केलं. कॉन्क्रीटचे रोड असतील, उद्यानं असतील, मैदानं असतील, मेट्रो असेल, इलेक्ट्रिक बसेस असतील, पूर्णपणे आज नागपूरला कोणी येतं तर तो या ठिकाणी सांगतो की एखाद्या आंतरराष्ट्रीय शहरासारखं हळूहळू हे शहर दिसायला लागलंय. एकीकडे चांगली मोठी कामं तर झालीच, पण मूलभूत कामांवर देखील खूप आम्ही जोर दिला. आज जवळपास 3000 कोटी रुपये आपण सिवर लाईनच्या नेटवर्कला या ठिकाणी दिलं. भविष्यातल्या नागपूरला जे काही सिवरेजचं काम आहे ते कुठेही त्याची अडचण होऊ नये या दृष्टीनं त्याचं काम आपण या ठिकाणी सुरू केलं आणि कॉन्क्रीट रोडमुळे हा फायदा झाला. आत्ताच आम्हाला खरं म्हणजे या ठिकाणी प्रवीणजी दटके सांगत होते की पूर्वी जे डांबरी रोड आहे दरवर्षी तेच ते रोड करावे लागायचे आणि त्याला कोट्यावधी रुपये आम्हाला ठेवावे लागायचे, पण आता या रोडवर एक नवा पैसाही आम्हाला खर्च करावा लागत नाही. आणि आता हे चौथे मालिकेतले रोड आहे, 3 मालिकेतले रोड आपण पूर्ण केले, दरवर्षी आपण त्याला 300-300 कोटी रुपये हे त्या ठिकाणी दिले. आता चौथ्या मालिकेतले रोड आज आपण या ठिकाणी करतोय. हे रोड झाल्यानंतर नागपूर शहरामध्ये जे फिजिबल रोड आहेत, ज्या ठिकाणी युटिलिटीचा प्रॉब्लेम नाही आहे, असे सगळे रोड जवळपास हे कॉन्क्रीटचे होणार आहेत. मग नंतर आपल्याला आतल्या रस्त्यांचाही विचार करता येईल, पण प्रमुख जेवढे मार्ग आहेत यातले कुठलेच मार्ग हे डांबरी राहणार नाहीत. आणि विशेषतः दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात आपण हे आता कॉन्क्रीट रोड घेत असल्यामुळे वारंवार खड्डे पडले आहेत, डांबर टाका अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न या ठिकाणी निश्चितपणे सुटणार आहेत. आज यासोबत आपण आज जवळपास 300 कोटीच्या 33 रस्त्यांचं भूमिपूजन आपण घेतलेलं आहे. वाणिज्य आणि रहिवासी संकुल त्याचे आपण काही प्रकल्प घेतले आहेत. सारथी सारखी संस्था जी मराठा समाजाकरता आणि कुणबी समाजाकरता आपण मागच्या काळामध्ये निर्माण केली, त्याचं मुख्यालय याच्या इमारतीचं आपण एक भूमिपूजन आज या ठिकाणी केलेलं आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सभागृह करण्याचा निर्णय घेतला होता. त्यातलं महात्मे साहेबांच्या पुढाकाराने एक सभागृह हे आपल्या दक्षिण पश्चिममध्ये होत आहे, त्याचंही आज आपण भूमिपूजन घेतलेलं आहे. त्यासोबत आयुष्यमान आरोग्य मंदिर ही एक अतिशय चांगली संकल्पना आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात सामान्य माणसाला कुठल्याही प्रकारे आरोग्य सेवेकरता खिशातनं एक नवीन पैसा द्यावा लागू नये अशा प्रकारच्या संकल्पनेतून आज याची देखील सुरुवात आपण करतोय. जलकुंभाची, ग्रंथालयाची सुरुवात आपण या ठिकाणी करतोय. आणि दक्षिण पश्चिम नागपूरमधले जे विविध विकास कामं आज आपण करतोय, 317 कोटी रुपयाची कामं ही आहेत. या ठिकाणी विकास भाऊ उपस्थित आहेत. पश्चिम नागपूर मतदारसंघातली 52 कोटी रुपयाच्या कामांची आज आपण विकास भाऊ या ठिकाणी सुरुवात करतोय. दक्षिण नागपुरातील 18 कोटी रुपयांच्या कामांची सुरुवात ही आपण या ठिकाणी करतोय. आणि उर्वरित विधानसभा क्षेत्रातली 152 कोटी रुपयांची सुरुवात ही या ठिकाणी आपण करतोय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मला विश्वास आहे की अतिशय चांगलं काम हे या निमित्ताने आपण या ठिकाणी करणार आहोत. ऑरेंज सिटी स्ट्रीट हा आपला अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे. माननीय गडकरी साहेबांच्या विजनमधनं आणि नेतृत्वातून त्याचं आज आपण मोठ्या प्रमाणात ज्या प्रकारे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या डेव्हलपमेंट आपण करतोय, 9 वाणिज्य संकुल, 148 निवासी गाळे, 10 पेंट हाऊस, मोठी पार्किंग सुविधा अशा प्रकारचं नियोजन त्याचं केलं आहे. पूर्णपणे जी जागा अतिशय खराब होती त्या जागेचं रूपांतर हे मोठ्या प्रमाणात जॉब क्रिएशन करता आपण त्या ठिकाणी करतोय. आणि मला आज आपले महानगरपालिका आयुक्त सांगत होते की आपल्याला जवळपास 239 कोटी रुपये हे त्यातनं महानगरपालिकेला इन्कम देखील होत आहे. त्यामुळे एकूण सगळा चेहरा मोहरा हा या ठिकाणी बदलणार आहे. आज सोनेगाव तलावाच्या पहिल्या फेजचं लोकार्पण आम्ही केलं. अतिशय सुंदर अशा प्रकारचा तलाव तयार झालाय, त्याचं सगळं गार्डन तयार झालंय. दुसऱ्या फेजचं काम आपण सुरू केलंय. नागपुरातला सोनेगाव तलाव असो किंवा गांधीसागर तलाव असो किंवा नाईक तलाव असो किंवा लेंडी तलाव असो किंवा जे जे काही तलाव आहेत या सगळ्या तलावांचं स्वरूप ते पूर्णपणे बदलण्याचं काम हे आज चाललेलं आहे. हे शहर चांगलं असलं पाहिजे, सस्टेनेबल असलं पाहिजे. मागच्या काळामध्ये आपण नागनदीचा देखील प्रकल्प सुरू केलेला आहे, ज्या प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात आज त्या ठिकाणी कुठलीही सिवेज त्याच्यामध्ये जाणार नाही. आणि नितीनजींचं तर स्वप्न आहे की नागनदी इतकी वाहती करायची आहे की त्यातनं नावेने आपल्याला बोटीने जाता आलं पाहिजे आणि त्यालाही आपण जवळपास 2000 कोटी रुपये त्याच्याकरता उपलब्ध करून दिले आहेत. नागपूरचा जो वाढता परिसर आहे या परिसराकरता आपण 1500 कोटी रुपये हे त्या ठिकाणी जे काही सिव्हर लाईनचं नेटवर्क आहे त्या नेटवर्क करता आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. इलेक्ट्रिक बसेस करता आता 75 बसेस आहेत, अजून 250 बसेसचं टेंडर आपण काढलेलं आहे, लवकरच ते 250 बसेस येतील. आमचा प्रयत्न आहे की नागपूर हे पहिलं शहर असेल की ज्याच्यामध्ये एकही बस ही डिझेल पेट्रोलवर चालणार नाहीत. नागपूरच्या सगळ्या बसेस या अपारंपरिक ऊर्जा स्रोतावर आणि ग्रीन एनर्जीवर चालेल, जेणेकरून ही ग्रीन सिटी अशा प्रकारचं नागपूर शहराचं काम आपल्याला करायचं आहे. आज खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी सांगायच्या आहेत, पण मला विमान देखील पकडायचं आहे. मी नितीनजींची परवानगी घेतली आहे जाण्याकरता, नितीनजींचं मार्गदर्शन आपल्याला होणार आहे. पण हे सगळं आम्ही जे करू शकलो ते केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादामुळे, तुम्ही जे आमच्या पाठीशी उभे राहता त्यामुळे आम्ही हे करू शकलो आहे. आणि म्हणून याचं श्रेय आमचं नाही, हे तुमचं श्रेय आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो आणि यापुढेही विकासाचं काम असंच सुरू राहील अशा प्रकारचा विश्वास आपल्या सगळ्यांना देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.